नमस्कार मित्रो हो मित्रो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन विहीर बांधण्यासाठी, त्याचबरोबर जुन्या विहिरीची दुरुस्ती करण्यासाठी, शेततळ्याचं अस्तरीकरण करण्यासाठी, त्याचबरोबर ठिबक व तुषार सिंचन संच खरेदी करण्यासाठी, कृषी पंप खरेदी करण्यासाठी अशा विविध बाबींसाठी मित्र हो या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2.5 लाखापासून 25,000 रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. मित्रो, ही योजना नेमकी कोणती आहे, या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर पात्रता नेमकी काय लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, याविषयीची सविस्तर माहिती मित्र हो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात कोणत्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना नवीन विहीर बांधण्यासाठी, त्याचबरोबर जुन्या विहिरीची दुरुस्ती करण्यासाठी आणि शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी, ठिबक व तुषार सिंचनसाठी अशा विविध बाबींसाठी 2.5 लाखापासून 25,000 रुपये अनुदान दिलं जातं. यासाठी पात्रता, अटी शर्ती नेमक्या काय आहेत, अर्ज नेमका कुठे करायचा आहे, याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्रो, सर्वप्रथम आपण कोणत्या घटकासाठी किती अनुदान दिलं जाणार आहे हे जाणून घेऊयात. तर नंबर 1 आपण या ठिकाणी पाहू शकता, नवीन विहीर जर आपल्याला बांधायची असेल तर यासाठी आपल्याला 2,50,000 रुपये अनुदान शासनातर्फे दिलं जातं. त्याचबरोबर जुन्या विहिरीची दुरुस्ती करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला 50,000 रुपये अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर इनवेल बोरिंग आपल्याला जर काढायची असेल तर त्यासाठी 20,000 रुपये अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर पंप संच म्हणजेच 10 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतचे विद्युत पंप संच करिता राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत मंजूर असलेल्या मापदंडानुसार 100% अनुदान देय राहील, म्हणजेच 20,000 रुपये मित्रो यासाठी आपल्याला अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर वीज जोडणी आकारासाठी देखील 10,000 रुपये अनुदान दिलं जातं. त्याबरोबरच शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी मित्रो हो 1 लाख रुपये अनुदान यासाठी दिलं जातं. त्याचबरोबर सूक्ष्म सिंचन संच यामध्ये ठिबक सिंचनसाठी 50,000 रुपये अनुदान तर तुषार सिंचनसाठी 25,000 रुपये अनुदान दिलं जातं. तर मित्रो, अशा प्रकारे या विविध घटकांसाठी शासनाकडून आपल्याला हे अशा पद्धतीने अनुदान दिलं जातं. तर मित्रो, आपल्याला आता या विविध घटकांसाठी या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पात्रता, अटी शर्ती नेमक्या काय आहेत चला जाणून घेऊयात. तर मित्रो, आपण या ठिकाणी पात्रतेच्या अटी पाहू शकता. लाभार्थी हा अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध शेतकरी असला पाहिजे. तर मित्र हो, पहिली अट आपल्या लक्षात आला असेल. या योजनेअंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांनाच यासाठी अर्ज करता येतो. शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असले पाहिजे. त्यानंतर मित्र हो, 3.1 नंबरची अट आपण या ठिकाणी पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना नवीन विहीर या घटकाचा लाभ घ्यावयाचा आहे त्यांच्यासाठी किमान 0.40 हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. त्यानंतर 3.2 नंबरची अट आहे, सामूहिक शेतजमीन किमान 0.40 हेक्टर धारण करणारे एकत्रित कुटुंब नवीन विहीर या घटकाचा लाभ घेण्यासाठी पात्र असेल. त्यानंतर 3.3 नंबरची अट आहे, ज्या शेतकऱ्यांना नवीन विहीर व्यतिरिक्त इतर घटकाचा लाभ घ्यावायचा आहे त्यांच्यासाठी किमान 0.20 हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रो, 3.4 नंबरची अट आहे, सदर योजनेअंतर्गत कमाल शेतजमिनीची अट 6 हेक्टर आहे.
त्यानंतर मित्र हो, 4 नंबरची अट आहे, शेतकऱ्यांच्या नावे जमीन धारणेचा 7/12 दाखला व 8अ उतारा असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रो, 5 नंबरची अट आहे, लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. 6 नंबरची अट आहे, लाभार्थ्यांचे बँक खाते असणे व सदर बँक खाते आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्रो, 7 नंबरची अट आहे, स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना अंतर्गत जमीन वाटप झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा प्राधान्याने लाभ देण्यात यावा. त्यानंतर मित्रो, 8 नंबरची अट आहे, अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध शेतकऱ्यांचे सर्व मार्गाने मिळणारे वार्षिक उत्पन्न हे 1,50,000 पेक्षा जास्त नसावे. 9 नंबरची अट आहे, ज्या शेतकऱ्यांचे सर्व मार्गाने मिळणारे वार्षिक उत्पन्न रुपये 1,50,000चे मर्यादित आहे, अशा शेतकऱ्यांनी संबंधित तहसीलदारांकडून मित्र हो उत्पन्नाचा दाखला देखील देणं आवश्यक आहे. अर्जासोबत सादर करणं बंधनकारक असणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे या योजनेअंतर्गत आपल्याला या विविध घटकांसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठीची ही पात्रता आणि अटी शर्ती होत्या. आता मित्रो, आपल्याला या विविध घटकांतर्गत आणखी कोणकोणत्या घटकांचा लाभ घेता येतो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण जर नवीन विहीर पॅकेजसाठी जर अर्ज केलेला असेल तर त्यामध्ये आपल्याला नवीन विहीर, त्याचबरोबर पंप संच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच व आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंग यासाठी देखील आपण मित्र हो या पॅकेजमधून अर्ज करू शकता. त्यानंतर मित्र जर आपण जुनी विहीर दुरुस्ती पॅकेजसाठी अर्ज केलेला असेल तर त्यामधून आपण जुनी विहीर दुरुस्ती, पंप संच, वीज जोडणी आकार, सूक्ष्म सिंचन संच व आवश्यकतेनुसार इनवेल बोरिंग यासाठी देखील मित्रो आपण यासाठी अर्ज करू शकता, जरी आपण जुनी विहीर दुरुस्तीसाठी अर्ज केलेला असेल तरी सुद्धा. त्यानंतर मित्रो, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण पॅकेजसाठी आपण जर अर्ज केलेला असेल तर आपण शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण, त्याचबरोबर पंप संच, वीज जोडणी आकार व सूक्ष्म सिंचन संच ज्या अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध शेतकऱ्याने ग्रामविकास व जलसंधारण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत शेततळ्याचे काम पूर्ण केलेले आहे त्याच शेतकऱ्यांना या पॅकेजचा मित्रो लाभ घेता येईल. त्यानंतर मित्रो हो, ज्या शेतकऱ्यांनी यापूर्वी शासकीय योजनेतून विहीर घेतली असेल किंवा स्वखर्चाने विहीर बांधली असेल अशा शेतकऱ्यांना देखील पंप संच, वीज जोडणी आकार व सूक्ष्म सिंचन संच बसवण्यासाठी अनुदान देय राहील. त्यासाठी देखील मित्रो आपण यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रो, सोलर पंपासाठी देखील आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. जर शेतकऱ्यास महावितरण कंपनीकडून सोलर पंप मंजूर झाला असेल तर पंप संच व वीज जोडणीसाठी अनुज्ञेय अनुदानाच्या मर्यादेत 30,000 लाभार्थी हिस्स्याची रक्कम महावितरण कंपनीस अदा करण्यात येईल. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला सोलर पंपासाठी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर मित्रो, वरील घटकांपैकी लाभार्थ्यांकडे काही घटक उपलब्ध असतील तर उर्वरित आवश्यक घटकांचा लाभ घेण्यासाठी खालील आवश्यक घटकांची निवड करावी. तर मित्रो, वरती जे घटक दिलेले आहेत ते घटक आपल्याकडे जर उपलब्ध असतील तर आपण खालील घटकासाठी देखील अर्ज करू शकता. त्यामध्ये पंप संच असेल, वीज जोडणी आकार असेल, सूक्ष्म सिंचन संच, त्यामध्ये ठिबक सिंचन संच असेल, तुषार सिंचन संच असेल. तर मित्रो, अशा प्रकारे वरती दिलेले घटक जर आपल्याकडे असतील तर यासाठी देखील मित्रो आपण अर्ज करू शकतात. तर मित्रो, अशा प्रकारे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील शेतकऱ्यांचे जीवन उंचावण्यासाठी, त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत मित्रो हो आपल्याला या विविध बाबींसाठी मित्रो आपल्याला इतके अनुदान दिले जाते. यासाठीची पात्रता, अटी शर्ती नेमक्या काय आहेत आपण जाणून घेतलेलं आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण जर अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत या विविध बाबींसाठी आपण अर्ज करू शकता. मित्रो, अर्ज करण्यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. या अर्जासाठीची पात्रता, अटी शर्ती काय आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहेत. आणि मित्रो, आपण जर इतर प्रवर्गातून असाल, आपल्याला जर शेतामध्ये नवीन विहीर काढायची असेल तरी देखील मित्रो हो मनरेगा अंतर्गत मागेल त्याला विहीर या योजनेच्या माध्यमातून आपल्याला 4 लाख रुपये अनुदान दिलं जातं. यासाठी मित्रो आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर यासाठीची पात्रता नेमकी काय आहे, अटी शर्ती काय आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती मित्रो आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला या ठिकाणी एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून देखील आपण मनरेगा अंतर्गत मागेल त्याला विहीर या योजनेच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये जर आपल्याला विहीर काढायची असेल तर पात्रता, अटी शर्ती नेमक्या काय लागणार आहेत, 4 लाख रुपये अनुदान आपल्याला कशा पद्धतीने दिलं जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर मित्रो, अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत आपण जर अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असाल तर या योजनेसाठी आपण मित्र हो या बाबींसाठी अर्ज करू शकता. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.